नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान चटपटीत आणि चविष्ट अशी शिमला मिरची आणि बटाट्याची मिक्स सुकी भाजी तयार करून दाखवणार आहे. ज्यांना शिमला मिरचीची भाजी खायला आवडत नसेल ते सुद्धा ही भाजी अगदी आवडीने मागून मागून खातील. तुमच्या मुलांना सुद्धा ही चटपटीत शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी खायला फारच आवडेल. ही एवढी टेस्टी शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी टेस्ट केल्यानंतर तुम्ही एकटेच सगळी भाजी खाऊन टाकाल. खरोखर फारच म्हणजे फारच टेस्टी लागते ही भाजी चवीला. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजीसाठी इथे मी ह्या 3 ढोबळ्या मिरच्या म्हणजेच शिमला मिरच्या घेतल्या आहे. वजनी प्रमाणात ह्या बरोबर 250 ग्राम आहे. यानंतर हे 2 मोठ्या साईजचे कच्चे बटाटे मी ह्या ठिकाणी घेतले. या बटाट्यांच्या वरची साल काढून ह्यांच्या मी फोडी चिरून घेणार आहे आणि शिमला मिरची देखील मी चिरून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ही शिमला मिरची ह्या ठिकाणी चिरून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शिमला मिरचीच्या फोडी जाड बारीक चिरून घेऊ शकता. आणि ह्या बाउलमध्ये मी ह्या दोन्ही बटाट्याच्या फोडी चिरून घेतल्या आहे. या बटाट्याच्या फोडी मी स्वच्छ धुवून अशा ह्या पाण्यामध्ये घालून ठेवल्या आहे, कारण कच्च्या बटाट्याचा हवेशी संपर्क आला तर बटाटा लाल किंवा मग काळा पडतो. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी भाजीसाठी गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झालं की आता ह्या तेलामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालणार आहे. जिरं तेलामध्ये छान तडतडलं की ह्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे परतायला घालायचे. फुल फ्लेमवर कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा तेलात परतून अगदीच डार्क करायचा नाहीये. हे पहा, कांदा असा ट्रान्सपरंट दिसायला लागला की आता ह्याच्यामध्ये मी ह्या सगळ्या बटाट्याच्या फोडी घालणार आहे. फुल फ्लेमवर ह्या बटाट्याच्या फोडी तेलामध्ये कांद्यासोबत 3 ते 4 मिनिट परतून घ्यायच्या आहे. ह्याच्याने ह्या बटाट्याची कच्ची स्मेल आणि कच्ची टेस्ट नष्ट होते आणि ह्या बटाट्याच्या फोडी सुद्धा खाण्यासाठी चवीला फारच छान लागतात. फुल फ्लेमवर 3 ते 4 मिनिट अशा या बटाट्याच्या फोडी परतून घेतल्या की कढाईवर घट्ट झाकण ठेवायचंय आणि ह्यांना 90% शिजून घ्यायचंय. मध्ये 1-2 वेळेस झाकण काढून ह्यांना हलवून घ्यायचंय, म्हणजे आपल्या ह्या सगळ्या बटाट्याच्या फोडी सगळ्या बाजूने छान एकसारख्या शिजल्या जातील. शिमला मिरची शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्यासाठी बटाट्याच्या फोडी अशा अगोदर 90% शिजून घ्यायच्या आहे आणि राहिलेल्या 10% शिमला मिरचीसोबत शिजून घ्यायच्या आहे. तर हे पहा, इथे मी या बटाट्याच्या फोडी मंद आचेवर 90% शिजून घेतल्या आहे. बटाट्याच्या फोडी अशा अगोदर तेलामध्ये शिजून घेतल्या की ह्या चवीला छान खमंग आणि खरपूस लागतात. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसणाचा ठेचा घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी आलं लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता. आलं लसणाची पेस्ट अशी ह्याच्यामध्ये जराशी परतून घ्यायची आहे.
यानंतर आता ह्याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा हळद घालणार आहे. हळद घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. हळद आणि टोमॅटो असा एकदा ह्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजून पटकन सॉफ्ट व्हावा त्यासाठी मी ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालणार आहे. असं टोमॅटो सोबत मीठ घातलं तर टोमॅटो शिजून पटकन सॉफ्ट होतो. गॅसची फ्लेम फुल करून टोमॅटोच्या फोडी अशा 2 मिनिट तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायच्या आहे. तर हे पहा, 2 मिनिटांनंतर टोमॅटोच्या फोडी शिजून छान सॉफ्ट झाल्या आहे. अशी स्टेप बाय स्टेप या सर्व स्टेप फॉलो करून तुम्ही शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी बनवाल तर तुमची भाजी 100% फारच टेस्टी बनून तयार होईल. टोमॅटोच्या फोडी शिजून हलक्याशा नरम झाल्या की मग ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर 1 चमचा धनेपूड आणि चवीप्रमाणे 1 चमचा लाल तिखट मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. हिंग, धनेपूड आणि लाल तिखट असं ह्याच्यामध्ये एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. मंद आचेवर हे सर्व जिन्नस असे 1 मिनिटभर परतून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस मंद आचेवर जरासे परतून घेतले की मग ह्याच्यामध्ये चिरलेली शिमला मिरची घालायची आहे. या शिमला मिरचीच्या फोडीसुद्धा अशा या इतर सामग्रीसोबत मंद आचेवर 2 मिनिट परतून घ्यायच्या आहे. ही भाजी बनवताना ह्या सगळ्या स्टेप्स फॉलो करणं फारच गरजेचं आहे. त्याच्याने तुमची भाजी चवीला फारच परफेक्ट आणि टेस्टी बनून तयार होईल. बस तर आता ह्या भाजीला छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घालणार आहे. आमचूर पावडरमुळे ही भाजी चवीला छान चटपटीत लागते. टोमॅटोचा आंबटपणा आणि आमचूर पावडरचा आंबटपणा ह्याच्यामध्ये फारच फरक असतो. दोन्हींच्या टेस्टमध्ये फारच फरक असतो. आमचूर पावडरचा जो आंबटपणा असतो तो छान चटकदार असतो, त्याच्याने भाजीला एक छान अशी वेगळीच चटपटीत टेस्ट येते. आमचूर पावडरसोबतच अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि घातलेले दोन्ही जिन्नस असे ह्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. मंद आचेवर हे सर्व जिन्नस असे 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे. हे पहा, असे हे सर्व जिन्नस छानपैकी मिक्स करून घेतले की कढाईवर घट्ट झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट ही भाजी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. ह्याच्यातल्या बटाट्याच्या फोडी आपण अगोदरच बऱ्यापैकी शिजवून घेतल्या आहे. शिमला मिरची शिजायला जास्त वेळ नाही लागत. मंद आचेवर 5 ते 6 मिनिटातच शिमला मिरची छान शिजल्या जाते आणि 10% शिजायच्या शिल्लक राहिलेल्या बटाट्याच्या फोडीसुद्धा शिमला मिरचीसोबत छान शिजून निघतात. तर हे पहा, इथे आपली ही शिमला मिरची आणि बटाट्याची मिक्स सुकी भाजी ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट शिजून झाली आहे. बस सर्वात शेवटी आपण ह्या भाजीच्या वरतून अशी थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करणार आहोत.
तर हे पहा, फारच जबरदस्त आणि खूपच टेस्टी अशी आपली ही शिमला मिरची बटाट्याची भाजी ह्या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. हे पहा, फारच चटपटीत आणि चटकदार अशी आपली ही शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी ह्या ठिकाणी तयार झाली आहे. बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी आपली ही भाजी ह्या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही अशी शिमला मिरची आणि बटाट्याची सुकी भाजी एकदा नक्की बनवून बघा. बघा, ज्यांना शिमला मिरचीची भाजी खायला आवडत नसेल ते सुद्धा ह्या भाजीसोबत नेहमीच्या तुलनेत 2 चपात्या जास्त खातील आणि अगदी आवडीने ते ही भाजी मागून मागून खातील. या भाजीचा एक घास खाऊन बघितल्यानंतर मला तर वाटतं ही सगळी भाजी तुम्ही एकटेच खाऊन टाकाल. खरोखर ही भाजी चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी लागते. तुमची मुलं तर ही अशी चटपटीत शिमला मिरची आणि बटाट्याची सुकी भाजी अगदी आवडीने खातील. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी अगदी झटपट तयार करू शकाल. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही अशी चटपटीत शिमला मिरची आणि बटाट्याची सुकी भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.